Akot तालुक्यातील एनोरी गावात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी संविधान रॅली काढत गाव दुमदुमवले. बाबासाहेबांच्या प्रतिमा पूजनासह भाषण कार्यक्रमात संविधानातील मूल्यांची उजळणी करण्यात आली. Akot तालुक्यातील Panori गावात आज संविधान दिनाचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत संविधान दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी भव्य रॅलीचे आयोजन केले. सकाळी शाळेतून निघालेल्या या रॅलीने संपूर्ण गावभर फिरत वातावरण दणाणून सोडले. संविधान आमचा अभिमान, बंधुता, समानता, देशाची शान अशा घोषणांनी परिसर देशभक्तीने भारावला. रॅलीनंतर शाळेच्या प्रांगणात संविधान दिनाचा औपचारिक कार्यक्रम पार पडला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थ्यांनी संविधान निर्मात्यांना नमन करत त्यांच्या दूरदृष्टीचे स्मरण केले. यानंतर भाषण कार्यक्रमात मुख्याध्यापक गणेश सोलंकी यांनी संविधानाचा इतिहास, रचना आणि आजच्या काळातील महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. सहाय्यक शिक्षक अनिल फलके यांनी मूलभूत अधिकार, कर्तव्ये आणि लोकशाहीचा पाया याविषयी साध्या भाषेत मार्गदर्शन केले. ग्रामस्थ, पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीचा उत्स्फूर्त सहभाग हा कार्यक्रमाची शोभा वाढवणारा ठरला. Panori गावातील हा उपक्रम मुलांमध्ये नागरिकत्वाची जाणीव, संविधानिक मूल्यांची जपणूक आणि सामाजिक जबाबदारीची प्रेरणा देणारा ठरला आहे.